कारण की आम्ही जाणार आहोत आज आमच्या फॅमिली सोबत फिरायला. तर किसी को पता नहीं चलना चाहिए ये लेग लेकर कहाँ जा रहे हैं हम. आणि ते आपलं सर्व जेवण तर रेडी आहे बघा, मस्त बनवलं सकाळी लवकर उठून. चला, हे बघा मंडळी, मस्त आता टिफिन वगैरे देऊन झाला आणि आता आपण मस्त प्रवासाला सुरुवात करण्या अगोदर बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया. मोरया.
चला या मस्त मंडळी वडापाव खायला आहे बघा. आम्ही पुढे आलो, स्टॉप घेतला. अरे या वडापाव खायला, गरमागरम वडापाव.
या वडापाव.
<laughs> आमचे बघा दोन मेंबर बाहेर गेलेत.
एक वडा आहे.
इथे ताई आहे बघा.
नवीन घेतला
नाही, ऊच आहे ना बघ म्हणून.
चला बघू ताईला किती भाज्या भेटतात आणि ताईला बघू. चला यांना भाज्या भाजी दोघीं ताई ना.
नाही भेटल्या तर निकिताच्या पाटण लाल करीन.
दाखवा आता ताईला. आमच्या काय अजून एक भाजी भेटली, पालक. सांगा, कमेंट करा, ही पालक आहे का बघा. आपले ताई आणि भाऊ आमचे बघा 1.5 वर्षानंतर आलेत, त्यांचं तर आपण एक स्वागत करूया मस्त. या मंडळी, या जेवायला. आहे बघा, भाऊ आणि भाऊ जेवायला बसले आणि जेवणामध्ये बघा काय आहे. भाऊ, कसं आहे जेवण?
मस्त एकदम.
बघा मंडळी, ताई तर पुसका निघाला बाई, परत आली बघा ताई.
नाही बघ जोरात. आई, आता नाही होत. हा मारी तेव्हा.
ए, दाखवा दाखवा. चला.
आता कधी येणार तुम्ही लोक?
चला, आता आम्ही कधी येऊ तुम्हाला भेटायला?
डायरेक्ट पेमेंट झाल्यावर तुम्हाला डायरेक्ट पाठवून देऊ.
पहिले चेक पाठवून द्या.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर बघा, आज मी लवकर मस्त रेडी झाली, म्हणजे रेडी म्हणजे लवकर आंघोळ वगैरे झाली. आंघोळ काय, इकडे जेवण पण झाला बघा मस्त माझा. कारण सांगते कुठे चालला ते पण सांगते बघा. इथे मस्त मी माझ्या अंशला टिफिन मध्ये द्यायला मस्त अंडा भुर्जी बनवलेली आहे आणि इकडे मस्त आपला मस्त काय होते हो?
चिकन.
गरमागरम. हा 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 हा, बघा, हे बघा मंडळी, मस्त माझं आता चिकन पण होते, आता होईलच. म्हणजे मस्त आपण थोडासा घट्ट ग्रेव्ही असं सुक्का बनवायचा आहे, कारण की आम्ही जाणार आहोत आज आमच्या फॅमिली सोबत फिरायला.
तर किसी को पता नहीं चलना चाहिए ये लेग लेकर कहाँ जा रहे हैं हम, किसी को पता नहीं चलना चाहिए ना, हो ना हो? बघा मंडळी, वाव, किती भारी वाटते बघा ना, असं टेम्पटिंग दिसते एकदम ना, एकदम भारी वाटते. तर बघा आता चिकन तर बघितलंच मंडळी. हे बघा आपलं चिकन होते. चिकन याच्यासाठी पहिला अगोदर ठेवला, कारण की आता मस्त मी रेडी होते, फ्रेश होते, पुन्हा एकदा तयार होते. आज आमच्यावर कोण कोण येणार आहे ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला तिथे गेल्यानंतर सर्व काही समजेलच. तर मस्त आम्ही आज फॅमिली पिकनिक बोला, थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल, तरी सुद्धा पिकनिक बोला किंवा वनभोजन बोला, तर आम्ही असं सहज चाललो आहोत.
तो तर दिसणारच आहे.
घरात पण कंटाळा आला, गेलो नाही, ओला ओला सांगितलं आपण जाऊ चला. तर चला चिकन होईल इथे, होत राहील होत राहील. तर मी आता एक काम करते, पण भांड्यावर पसरवलंय सगळं, आवरून घेते. बघा भांडी पण बांधून घेतले, तर भांडी वगैरे घासून घेते मंडळी, कारण की सगळं साफ करून जायचं आहे. आता इथे आपलं चिकन तर होतेच, बघू शकताय मस्त असं चिकन बनते बघा. हा या मस्त पिकनिकला चाललो, पिकनिक मंडळी. इकडे आपलं चिकन तर होत राहीलच. मी स्लो गॅस केले कारण की मला तयार रेडी व्हायचं आहे. आणि भुर्जी तुम्ही बघितलीच, आणि भांडी वगैरे सर्व घासून घेतली ते बघा. आणि भांडी मंडळीला मी आतमध्ये घेते, कारण की बाहेर मी खिडकी बंद करत जाताना कधी पण. तर माझी भांडी पण झाली, थोडाफार राहिला तो आवरून घेईन, आता क्लीन करेन. आणि अजून एक गोष्ट ही बघा, आता इकडे अंशूचे आहे ना कपडे दिले भरून बघा आईच्या इथे, त्याला खाऊ दिले आणि सर्व टॉवेल कपडे सगळं त्याला द्यायला लागते, कारण की संध्याकाळी आल्यानंतर आंघोळ वगैरे असते. तर हे सर्व सामान अंशूसाठी काढले मंडळी. तर चला आता मी पटापट रेडी होते आणि तुम्हाला भेटते. मस्त गरमागरम चिकनचा ग्रेव्ही, याच्यात रस्सा घेतले मस्त सगळा.
Chicken, chicken,
chicken.
Chicken.
हे बघा.
आणि अंशूचा डब्बा.
गरमागरम राहण्यासाठी आपला मस्त मिनिटांचा काय घेतलंय हा बघा, मस्त गरम गरम राहील जेवण. आणि ही राहिली भुर्जी पण घेतली. आपण नाश्ता करणार होतो मंडळी, आम्ही करणार होतो इकडे भाकरी खाणार होतो, पण खूप टाइम होईल परत. पटकन ना मी सगळं करून घेतला, का माहितीये का आम्हाला निघायचं पण आहे. आणि अंशुला ना आज भुर्जी दिली, अंडा भुर्जी विचारायला भाकरी दिली. आणि ते आपलं सर्व जेवण तर रेडी आहे बघा, मस्त बनवलं सकाळी लवकर उठून चिकनचा रस्सा मस्त, आणि ते आहे भुर्जी. तर आता पटापट टिफिन पॅक करते मंडळी, कारण की टिफिन द्यायला पण जायचं आहे आम्हाला. तर चला आता आपण निघूया. आणि डायरेक्ट आता ना खाली जेव्हा सर्व पॅक वगैरे रेडी झाला भेटू ना.
ओके.
चला हे बघा मंडळी, आता आम्ही निघालो. चलो आता ताईसा येणार आहेत, मस्त तुम्हाला दाखवते आज आपल्या बरोबर कोण कोण आहेत सर्व. चलो आता आपण निघालो आणि ताईसा भाऊ पण आले तेव्हा गाडी पार्क करायला घेत आतमध्ये येऊ दे त्यांना. हे बघा आता आपण निघूया. कोण कोण आले बघा ताईस. आम्ही चाललो फिरायला, पिकनिकला चाललो, <laughs> पिकनिकला चाललो बघा. असं सहज चाललो मंडळी फिरायला मस्त वन डे, कारण की ताईला जागा बघायची होती आमची, बघितली ना ताईने जागा, ताईने बनवली ना ताईसाने बघितली पण नव्हती आणि खूप दिवस झाले ठरते ठरते, तर आज फायनल ठरलेलं आहे. आणि भाऊ पण आहेत बघा माझ्या इथे. भाऊने काय आणलंय? छत्री, छत्री आणले. हा पाऊस आला, चला अरे तयारी आहे, दोन दोन तीन तीन छत्र्या ठेवल्यात गाडी. चला हे बघा आम्ही सर्व, घ्या घ्या जाऊ द्या. चला हे बघा आम्ही निघतो आता मंडळी, आणि कुठे थांबलो तर भेटू तुम्हाला.
आम्ही निघालो आणि निघण्या अगोदर आहे ना अंशुला टिफिन द्यायचा आहे मला स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये द्यायचा आहे. इकडे बघा, तर पहिले टिफिन देऊया. हा बघा, टिफिन घेतला याचा. चला मस्त, आता टिफिन वगैरे देऊन झाला आणि आता आपण मस्त प्रवासाला सुरुवात करण्या अगोदर बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची चला आता बघूया प्रवासामध्ये कुठे थांबतो, तिथे भेटूया मंडळी आपण.
मोरया. मोरया. जय. सोय.
हे बघा, निघालो आता आपण.
काय?
चला हे बघा मंडळी, आम्ही थांबलो, ब्रेक घेतला. घ्या तुम्ही. हे बघा, मस्त भाऊनी वडापाव आणले सगळ्यांना, गरमागरम टेस्टी वडापाव.
प्लेटी पण पाहिजे होते, प्लेटी नाही आणल्या.
आणलं घ्या सांगा घ्या.
कागदावर.
हे बघ ताई या साईडला, ताई, जागा चेंज केली आम्ही. हा हो, सांगा कुठे घेतो स्टॉप?
शेडुंग.
शेडुंग, शेडुंग फेमस वडापाव. गरम असतो ताई. हे बघा, गरमागरम मस्त वडापाव.
जाम गरम आहे.
चला या मस्त मंडळी वडापाव खायला. हे बघा, आम्ही पुढे आलो, स्टॉप घेतला. हा ताई, या वडापाव खायला, गरमागरम वडापाव.
या वडापाव खायला. गरम गरम वडा घ्या तो अजून एक.
<laughs> आमचे बघा दोन मेंबर बाहेर गेलेत.
एक वडा आहे.
इथे ताई आहे बघा. हे बघा ताई बघा, ते मस्त वडापाव.
घेतला आम्ही वडापाव.
वडा घेतले बघ ताईने, वडा पाव नाही खात. आला फोन, आला फोन आला. या खायला. हे बघा, हा भाऊच बाहेर गेले बघा खायला. <laughs> हा बाहेर खावा मस्त, हवा हवेमध्ये गेल्यात.
पावरातील जाम.
हे पाठी बघा, हे बघा,
हॅलो
या साईडला या.
हॅलो,
हा बाहेरची हवा मस्त खावा गरमा गरम.
वडापाव खायला.
टाकत नाही काय मग?
एक एक घेतलेला मी.
हॅलो, आम्ही घेतला.
चटणी चटणी.
हॅलो.
चला हे बघा मंडळी, आम्ही पोहोचलो. नदी बघा दोन्हीकडून होते कमी पाणी आहे, आज पाऊस नाही ना.
हे कसं मस्त
याचा भारी गेलं यांनी.
हे बघा भाऊने बघितला
काम केलं.
यो खटकाचा ना यो.
नव्हता ना. हा बघा, वॉश केला एकदम मस्त, नवीन झालाय बघा. शॉप मटणाचं दुकान भाऊंचा.
हा, हॉटेल.
भारी केला एकदम मस्त दुकानावर चार बाजून टाकली त्यांनी.
मग चला मंडळी पोहोचलो बघा. आज काय झालं गाडीला?
सावकाश गाडीला. माझं वजन वाढलं.
आमचं ताईचं वजन वाढलं बघा इथं लागलं.
खुश होऊन वजन वाढलं.
आज कोण जाईल हो? उतरा उतरा.
हे काय चाललं?
हा चाप्टर मला ना सलामी दे, सलामी दे, खाली उतर ना, सलामी दे होते गेट खोलना.
जा.
ये मला पण. आज भाऊ गेलात बघा.
नवीन घेतला फार्म हाऊस.
नाही, ऊच आहे ना बाग म्हणून लागते ना.
हा.
चला बघू ताईला किती भाज्या भेटतात आणि ताईला बघू.
ना भाऊ.
चला यांना भाज्या भाजी दोघीं ताईचा ना
भाज्या नाही भेटल्या तर निकिताच्या पाटण लाल करीन. नाही भाजी भेटली तर निकिताच्या पाटण लाल करीन.
सांगा. हाय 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 हाय, इकडे बघा, हे बघा किती आहे ते बघा भाज्या. हाय बघ, ताईची वाट बघते. पण जाम मोठं झालं ना का आता.
आता मोठ्याच होतील.
मग हे बघा पोचलो.
वरच डेका जेवायचा.
हा आई भाऊन टाकला तिथंच.
येतील चालेल.
येतील भाऊ. चला आलो.
आपलं आहेच नाही.
आयला मला वाटलं ते तुम्ही बंगला भेटलास का?
हे बघा ना, भारी आहे मस्त ताई.
हा.
आले ना तिथं कोणतरी आहे आज.
त्यांचं स्वतःच
हा चला इथे चला जागा बघायला.
आम्ही आलो आता नवीन जागा बघायला.
जागा बघायला.
नवीन जागा बघायला. ताईच बाकी होती सगळ्यात लास्टला,
हा, मला नाही आणली नी. आता सध्या भाजी आहे, भाजी आता भाजी एवढी मोठी झाली.
सगळ्यात शेवटी ताई लास्टला अख्खी जागा बघून झाली सगळ्यांची.
लास्ट मध्ये.
ताईला शेवट आणला बघा.
सगळ्यांची झाली.
भाऊ आणि ताई बाकी होते मंडळ, ताईचा आणला. चला बघू पहिला ताईचा जागा वगैरे बघून घेऊ द्या मस्त. तुम्हाला कसा वाटला?
मस्त वाटलं.
चला जागा बघायला, भाज्या तोडायला चला.
चांगलं.
भाऊ किती जोड्या किती जोडी जमा करतात बघू ताईसा. अजूनपर्यंत भाज्या आहेत बघा आपल्या, फक्त ना भाज्या वाढ झाल्या बघा, मोठ्या झाल्यात मस्त अशा. टाकला ही बघा आपली रूम. हे बघा दोघे जण भाऊ म्हणते भाऊ पण आल्यात मस्त. यांचं काय चाललं काय माहिती, बघूया. हे बघा भेटली का नाही भाजी? पहिली कुठली भाजी सांगा, पहिली दाखवा कुठली भाजी आहे.
भेटली जुन कड्डूची भाजी.
पहिली कड्डूची. हे बघा सुरुवात. चला एक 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 जाऊ चला.
टेकला बी जुनवायला.
दाखवा आता ताईला आमच्या काय अजून एक भाजी भेटली, पालक.
पालकची भाजी बनायला पालक
सांगा कमेंट करा, ही पालक आहे का बघा. ताई बसवते खरं का सांगतो पालक आहे. बाकी सगळ्या भाज्या आल्या त्यांची इथं बघा. टाकलाय कड्डू, अजून काय तो केवला नाही, शोधा.
अजून शोधतो.
चला बघू ताईचं किती जमा करतात भाज्या. मी देते राहील तोडून. हे बघा तुम्हाला आता आजचा दाखवते मी वातावरण कसं आहे बघा इकडे. बघा मंडळी भाज्या अजून का थोडा सुरुवात नाही केली, ताई बोलते पिशवी आण. दाखवा लोक किती जुन्या जमा केल्या. हे बघा पिशवी आण, बघा वाटते बघा पिशवी आहे बघा. ही घ्या, ही भरली पाहिजे का ताई? बघा फुल भरली पाहिजे.
दाखवा.
बाबा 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 बाबा,
ही तुम्ही भरा का ताई?
बारकीच आणली पिशवी.
हे घ्या, बघूया भरतात का पिशव्या ताईचं दोघे जण.
पाटण येवयल वाकून वाकून
तवरे काय नाही हो भरून
चला भाऊ बघतात बघा तिकडं.
वाकून.
आता जरा भाजी वगैरे जमा करतो मंडळी, किती आहे बघूया किती निघते. आणि मग तुम्हाला आता सर्व भाजी वगैरे एकत्र जमा करून तो दाखवतो तुम्हाला. बघा मस्त हे बघा असे आले बघा भाजी. चला हे बघा भाजी, हे बघा मंडळी कड्डूची भाजी कशी फ्रेश फ्रेश भरपूर आहे बघा.
उचल उचल गेले.
हे दोघं तिथे थांबल्यात, भाऊसत बोलत बसल्यात, तोपर्यंत ताईस आम्ही सर्व भाजी काढतो पटापट. हे बघा ताई बोलते भाजी नाही भेटणार. आता ताईला मी एवढी भाजी बघा पिशवी भरली अर्धी. भरली का नाही ताई अर्धी? <laughs> ताई कुठल्या कुठल्या मिक्स भाज्या आहेत बघू. मिक्स भाजी खातील ताई सब.
मिक्स भाजी.
आम्ही आता भाज्या काढतो बघा, मस्त आहे बघा. अजून आहे कद्दूची भाजी. पण मंडळी, आपण जो केवला काढलेला ना, तो केवला नाही का, ते काही सारखं दिसणार
<laughs>
ती रानभाजी.
आहे बघा.
कावलाय.
कावला आहे तो, केवला नाही.
चावला होता.
दाखवा.
दाखवा भाजी.
हा दाखवा. काढू
या आता.
किती पाहिजे मला भाजी? दाखवा समोर.
कद्दूची नाही आवडत जास्त.
नाही, पिशव्या भरल्या बघा. एक पिशवी नाही भरली टाकल्याची.
एक भरले.
नाही टाकला का? हा, टाकल्याची.
टाकले.
मी मिक्स दोन्ही टॅकला पण ना
ताईने मिक्स घेतली. इथं फक्त कद्दूची भाजी मस्त
कद्दूची.
कड्डून टॅकला.
एवढी.
कद्दूची खूप भेटले मला, कद्दू खूप भेटले.
म्हणजे उद्याची फक्त झाली सोय त्यांची
हा.
हा.
ना, उद्यासाठी झाली.
गुरुवारची सोय.
गुरुवारची सोय.
आणि आमचे भाऊ कुठे गेले बाहेर?
बाहेर गेले पण
हा.
काय बघा ना, डोंगर बघायला गेले वाटतं.
इथं मला जाम गरम होत.
डोंगर बघा ना.
हा, आमचे भाऊ गेले डोंगर बघायला बाहेर.
मी तर का आंघोळच केले बघ, एवढा गरम होत, जाम ऊन खाऊ, खूप
मग
चला.
ऊन आहे.
चला, आम्ही चाललो इथून चालत चालत. तुम्ही गाडी घेऊन या.
जा तुम्ही. हे घे फोन.
आम्ही चाललो चालत चालत. द्या तर तुम्ही या. चला बघा मंडळी, ताई काय बोललेली, भाजी भेटली ना?
त्याच्यात तुला पण दे थोडं.
भाजी भेटली का नाही सांगा.
भेटली भेटली.
भेटली भेटली.
शाबास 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 शाबास.
वाचलो वाचलो, बच गई बच गई बच गई. ताई मारणार होती. एक भाजी भेटली बघा आम्हाला. चला हे बघा, जाऊन दोघं गाडीत बसल्यात पहिलाच. चला हे बघा, शेती भाती लावायला चालू सुरुवात झाली बघा आता. हे बघता ताईस अजून.
ए निकिता, बघ केवढं किती आहे.
हाय, ताईला केवला दिसला बघा.
केवला आहे.
हाय.
मग
हे सगळा केवला आहे.
हा ना, हे बघा ताई सांगते केवला सगळा.
हे पूर्ण केवला आहे.
म्हणजे एकदम बारीक आहे. मग ताई होल नंतर तयार ना नंदी,
हं.
हा
नंतर ना होल. मी येतो आणि चला झाला का मोठा होल तोपर्यंत ना.
जास्त मोठा पण नाही बरा.
एकदम बारीक आहे तो.
पहिला सोमवार आहे, रविवारी मारफेरी.
हा, हे बघा मंडळी, तिथे जो आपण आतमध्ये बघितलेला तो केवला नव्हता
पहिले सोमवार करायचा एवढी झाली आहे ती निकिता.
हे सगळं केवला
ए
आणि इथे आहे बघा तो
आहे.
हे बघ, इथून हे सगळं मग तोच आहे.
केवला आहे बघा. हा हा हा, ताई बोलते इथून आहे ना बाहेरून वरपर्यंत ते केवल्याची भाजी आहे बघा ही.
हा, केवला आहे.
पहिले सोमवारी ये, पहिले रविवारी ये, मग सोमवारच्याला होईल आपल्याला.
लगेच केवला लगेच समजतं ना.
चला <laughs> एकदा परत येऊ सोमवारी.
पूर्ण अख्खा तो तसाच आहे.
केवला लगेच
सोमवारी नाही, रविवारी.
<laughs> केवला दिसला.
दिसला.
हाय हाय.
यो बघा केवला आहे.
हे बघा भाऊ बसले पहिलाच. हे बघा मंडळी, आता शिवम हिल्स वरनं आलो आणि इथं बघा फॅमिली फार्मवर आलो. आज भाऊ गेलं. किती वर्षातून आल्या ट्वेटा स्टार वाले बघा आमचे.
बेटा स्टार.
किती वर्षातून आले भाऊ? किती जागी सांगा लवकर. किती?
एक दीड वर्षानंतर, एक दीड वर्षानंतर.
तुम्ही पण 1-1.5 वर्ष झाला बघा यांना. आज आता ताई भाऊ झाला बघा, गेट खोलायला लावला आम्ही आज. कुठं गेला? हे बघा. चला बघू आता भाऊचा रिॲक्शन. हा हालचाल बघू. हा पिसळतील.
स्विमिंग पूल बघला.
चला जरा कॅच.
स्विमिंग पूल बघला पहिला.
हा, तेव्हा दाखवतो तुम्हाला रिॲक्शन भाऊचा, बघू थांबा काय बोलतात सांगते तुम्हाला त्याच्यात. इथे बघा आम्ही पोहोचलो आता फार्म हाऊसवर मस्त. चला आता आपण ताई भाऊला विचारूया, 1.5 वर्षानंतर आला, 1.5 वर्षातून आल्यानंतर कसा वाटतं यांना, कसा अनुभव आहे बघू.
कसा अनुभव आहे.
चला इथं काहीच नाही याला बाप, ए मी घाबरलो ताई, मी घाबरलो.
ताई या.
इथं काय आलं?
सरलो ना दिवस काय सरला तर
हा, मग तुम्हाला बोललो ना पहिलाच ताई. आता बघा हे बघा खाली चिखल आहे म्हटलं, भरपूर चिखल झाले, पाय सटक त्याच्यात स्लिप होते पाय. बघा चला आपण जाऊया. हे बघा आम्ही आलो. चला बघा तुम्ही बघा तर भेटतील तुम्हाला चिक्कू. ठीक आहे ताई, चिक्कू आले का बोलते? चिक्कू लॉक आहे आज, लॉक आहे.
फुल जा सिम सिम.
खूप वर्षानंतर आले म्हणून लॉक भेटला तुम्हाला. खोला लॉक आहे भाऊ, लॉक आहे खाली.
फुल जा सिम सिम. आतमधून लॉक आहे.
नाही तो काय लॉक आहे खाली.
ती निघले ना पण.
ती निघले कशी काय गॅसवर.
खोलाचा प्रयत्न कर.
हा चला तुम्हाला डायरेक्ट खिडकीतून एंट्री भेटली नाही हो.
स्वागत.
स्वागत, तुमचं स्वागत करतो का आतमध्ये मी? नाही ती मला एंट्री घ्या ना परत, दोघे जण इकडच्या पाय टाका.
इथून ये तू.
अहो तुम्ही तिकडचे दोघे आहे ना एंट्री. भावना माझ्याकडे वरती साईडला. चला आपण एक शूट करू मस्त हा यांचा. मंडळी आपण एक शूट करूया, शूट. चलो
आइये.
आपका नाही इथून बघा आपले ताई आणि भाऊ आमचे बघा 1.5 वर्षानंतर आलेत, त्यांचं तर आपण एक स्वागत करूया मस्त. या आइए आपका इंतजार था.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
1.5 वर्षानंतरचा बघा, सांगा कसं वाटतं तुम्हाला का?
एकदम वेगळं असं कुठेतरी नवीन सारखं, नवीन ठिकाणी आल्यासारखं वाटतंय, असं
मन भरासारखं वाटतंय आता.
हा बघा 1.5 वर्षानंतर आलेत मंडळी भाऊ आणि ताई, खूप वर्ष झाले बघा आले नाही.
वेगळं वाटतंय. हा.
आता जरा बघूया, विचारूया जरा कसं वाटते मस्त बघा. आणि आजचं बघा वातावरण कसं आहे इकडे. आता पाऊस तर नाही सध्या तरी, पाऊस नाही बघा, मस्त आहे, पाऊस वगैरे काय नाही. मंडळी या जेवायला आहे बघा, भाऊ आणि भाऊ जेवायला बसले. आणि जेवणामध्ये बघा काय आहे. भाऊ कसं आहे जेवण?
मस्त मस्त एकदम.
हा Chicken
या.
एक पीस खावायला.
chicken leg, chicken leg, chicken leg.
या सर्वांनी जेवायला या.
जेवायला या, जेवायला या बघा. भाऊ बोलतात जेवायला या. माझा अंशू असं बोलतो नको येऊ जेवा सांगते. अंशू नको येऊ काही होई, या जेवायला या जेवायला बोलतो ना आपण सारखं सारखा, बोलतो नको येऊ जेवायला. चला मस्त आहे बघा, भुर्जी आहे, सुका चिकन आहे. ताईने जवला पण आणलंय बघा, जवला, सुका चिकन, भुर्जी आणि इथे चिकन.
पाव पाहिजे पाव.
चला आणि इकडे सलाड आणि इथे काय पाहिजे?
पाव पाव.
पाव पाव.
डॉगीला पाव देतो डॉगी.
हे बघा ताई बसले.
हा इथे डॉगी बसते त्याला पाव.
चला ही बघ ताई दाखव, चला तुम्हाला एक मांजर दाखवते बाहेर. हे बघा इथे, इथून इथून या. ही मांजर आले बघा, हिचे डोले बघा, दिसलं का?
काय आई दोन डोळा.
दिसलं तुम्हाला? हे बघा, ही बघ म्हणे आली.
हो, एक निळा एक सफेद, वेगवेगळं आहे बघ.
मग वेगवेगळ्या डोळ्यात बघा या.
हे बघ,
हे बघ ताईचं बघायला आले बघा, आम्ही काय बघितले, ताईचं दाखवते.
दोनच दोन, एक हिरवा
हे बघा दोन रंगाचे बघा डोळीचं.
माजरी
माव माव इथे ये ये ये, दाखव डोले, दाखव डोले डोले डोले.
भोका आहे तो भोका.
हा हे बघा मंडळी, घे घे ताई, ताई इकडे पाहू, ताई पाहू द्या.
भोका आहे मांजर तो भोका आहे.
हे घे घे.
हे घे ग बाई.
घे घे.
भाव तेच मग खा.
भाव पाहिजे तुला? माव भाव पाहिजे का तुला? आता आम्ही बसलो बघा, भाऊचा आणि ओचं जेवण झालं, आम्ही जेवू. हा, हे बघा खायचं बसलो मस्त. आणि तिथं मांजर पण आले, दोन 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 कलर रंगबिरंगे.
दोन दोन डोळं,
भाऊने बघितली ना? बघितली मांजर?
मांजरीचं डोळं.
बघितले डोले? हा बघितलं.
दोन कलरचे आहेत.
बाहेर आहे, इथं आहे बघा, बाहेर आहे ती.
दोन कलरचे
भाव माव सांगते, भाव पाहिजे, भाव पाव नको.
एक निला आणि एक
हा ना, दोन. तिला भाव पाहिजे. चिकनची वाट बघते ती.
चिकनची वास आले
तिला देते द्यावं थोडा वेळ चिकन भाकरी. चला या म्हणले जेवायला. बघा आता भाऊ आणि ओझं झाला जेवून आणि आम्ही बसलो तिघे पण, ताईचं वगैरे.
आम्ही बसतो जेवायला. आम्ही तिघी जेवत आहोत.
चला या जेवायला.
या जेवायला, या जेवायला.
कसं आहे जेवण सांगा.
सगळं जेवण मस्त आहे.
हे बघा मस्त आहे जेवण, जेवला आवडतं सगळ्यांना.
या जेवायला. Chicken
chicken chicken chicken
bhurji bhurji
सुका चिकन, रसावाला चिकन, भुर्जी आणि जवला. या मस्त जेवायला बघा फार्म हाऊसवर. चला आम्ही जेवतो, आमची ताई जेवणार नाही, बळजोर करायला.
चला.
मंडळी आता आमचं जेवण वगैरे सगळा झाला, भाऊ आराम करतात आतमध्ये, ताई आम्ही सगळ्यांचा राऊंड मारतो मस्त, जरा एक रील शूट करतो. आणि इथं फुलं वगैरे आल्यात बघा, हे बघा ना. हो ओला घेतले आणि रेडबुल पिले. चला व्हिडिओ घ्यायला रेडबुल. हे बघा आम्ही चालतोय. पडसा चिखल आहे, इकडे या, इथून या. आम्ही चाललोय बघा मस्त. ते एक रील शूट करूया, रील.
बरं वाटलं.
<laughs>
मस्त ते करायला.
ताईला बघा थंडा पिते ना.
जेवली आता, जेवली जेवली. थंड.
आता वाटलं ताई जेवली पोट भरून. हा ताईला
पान बघ कसला हा याचा पान बघ बरं कसला.
मग काय बघू चला ताई, ताई काय बघा या.
कारण तुझ्या चांगलं पान असतात.
चला आम्ही कारंजावर सगळं बघतो आता काय काय.
करू बंद गेट
हा करा खेचा. चला तुम्हाला एक आता ट्रिक काय दाखवतो. हे बघा आम्ही चाललो बाहेर फिरायला भटकायला. हे बघा मंडळी ताईसाना मस्त आता नदी आणि डोंगर आहे ना तिथं, तिथे घेऊन चाललो बघा ताईसाना दाखवायला.
सगळे तिथे चाललं.
हे बघा ताई पुढे गेले. कारण की ताई तुम्ही बघितले ना ताई पहिला नव्हती? नाही ताई नव्हती आली, तिथं आहे पुढे आहे.
मी जास्त राहिलोच होतो काय ना तर नदीवर जाणार.
ताई नाही तो याचं काय नाव <laughs> इकडे आले बघा.
मी ते सांगते येतो तिथपर्यंत गेले.
याचं नाव काय हो? विसरलो मी. टफी नाही, प्रिन्स.
तर ती आपला
प्रिन्स हा बघा प्रिन्स, प्रिन्स प्रिन्स पिल्लू आहे तो प्रिन्सचा, दुसरा आहे वाटते.
नाही, त्यांचा असेल आमचा असेल.
हे बघा कुठं आले बघा.
ते तिकडे गेला म्हणजे त्यांचा असेल.
आणि मस्त नेचर बघा किती भारी आहे मंडळी.
त्यांचा असेल.
हे बघा
त्यांचा असेल.
हा तिथंच आहे. हा मंडळी आता इकडे आलो तर तुम्हाला आता इकडचं आहे ना मस्त नेचर दाखवते बघा, किती भारी आणि किती सुंदर आहे बघा. हे बघा गाई गाई वगैरे आहेत बघा इकडे मस्त. आणि किती हिरवळ वाटते बघा, एकदम भारी वाटते बघायला. आणि इकडचा व्ह्यू बघा वरती कसं आहे, हा बघा.
इथे बघा मंडळी, ताई काय बोलतो याला? डवकना बोलते ताई. हे बघा मी काढते मंडळी, हे बघा. बघा मंडळी, ताई तर पुचका निघाला पाहिजे, परत आली बघा ताई.
नाही बघ जोरात. आई आता नाही होत. हा मारी तेव्हा.
आता या, आता या. आता बघा हा वाजेल बघा, थांबा.
नाही. नाही.
पुचका ते.
अरे भरले ना अजून ते.
हा. नाही. आ!
हा वाजला वाजला.
वाजला वाजला वाजला, टिकली वाजली. बघा. इथून आता इथून जायला रस्ता
मध्ये बघा.
नदी बघा. आज तिथे रस्ता पण नाही, इथून रस्ता असते माहिती ना, त्या माझा जायला दगड असते मध्ये. आता रस्ता पॅक झाला बघा, एवढं फास्ट चालले तिथं नाही आले. आता आपल्याला जायला भेटणार नाही, नो एंट्री. काही सांगणार नाही पाणी. नाही जमणार.
नदी आणि गाव बघा मस्त पैकी, एकदम एकदम मस्त पैकी गाव.
गाव आहे डोंगरावर, डोंगरावर गाव आहे, डोंगरावर. डोंगरावर आहे. वरती आहेत त्यांचे.
भारी वाटतं जरा.
आणि गेले साईडला पण पुढे गेले.
संध्याकाळची लई मस्त वाटते. रातची भीती वाटते अशी.
भीती वाटते त्यांना.
त्यांना केस करा काय ना वाटत.
मस्त. आता ऊन पाऊस, ऊन पाऊस.
ऊन पाऊस.
रातचे दरवाजा हा संध्याकाळी का दरवाजा बंद
आता सध्या ऊन आहे, सध्या ऊन आहे मंडळी. पण इथे मस्त नदी वगैरे वाहते बघा. आता आम्हाला जायला नाही तर आम्ही गेलोच नाही पाण्यात, पण नको आता, चला पाऊस वगैरे आला तर भिजू ना परत.
ओके.
मंडळी काय दिसलं आम्हाला इकडे? रेनबो बघा, मस्त कलरफुल एकदम.
रेनबो
एवढं दिसते का? क्लिअर दिसत एकदम.
दिसतंय दिसतंय
गेले पल्लेला याचा तर बघत बघत येत होती ना.
हा वा, भारी वाटतंय, दिसतंय
दिसतंय
दरपाली सांगता
दिसतंय मस्त
दिसतंय दिसतंय
हा
मस्त आले बघा मंडळी, कसं छान रेनबो आले बघा इकडे.
रेनबो.
आता करा बघा मंडळी, आम्हाला काय दिसलं इकडे मस्त. हे बघा कलरफुल रेनबो. आता आम्ही घरी जाता ना, घरी जाता जाता ताईला पाहिजे पपई. मी नेलेली तर ती पिकलीच नाही, आता मी नाही घेत, आता ताईला पाहिजे, नाही ना ताईला पाहिजे. आणि ए बाबा बाबा जा, ही पपई काढून दाखवा मला.
नाही पोचणार.
एवढे डोंगरावर आहे ही पपई आणि एवढे खाली.
यो दगड तिथं असला असता तर काढता आला असता.
इथं हायटेड लागेल, कोण लागेल माहिती का इथं? निखिल, अजून कोण? शुभू, श्लोकी, श्लोकी लागेल, निखिल लागेल.
नाही नाही.
हे बघा एवढे हायटेड आहे, इथं कोणाचा हात पोचणार आहे बघा मंडळी.
नाही.
भरपूर आले आहेत पण ना उंच आहे. हे बघा भरपूर आले आहेत, मस्त आलेत पपई. आता भाऊ गेले बघायला. आता चला भाऊंचा हात पोचते का बघू आपण. <laughs> काठी घ्या, काठी काठी घ्या. <laughs> तिकडे हो, त्या साईडला तोच तोच पहिला बापा पिकले तो त्या साईडला बघा ना, तो दिसला.
कुठला? काठी पाहिजे त्याला, असं नाही होणार रे.
हा ताई काठी आहे ना, ही काय काठी आहे का ही? हो इथे भाऊला ही काठीच वाटते. हा पडल.
खाली पडेल तो.
नाही आहे का?
काय?
टाकेल अंडा करावं दे.
हे बघा किती वरती आहे पपई.
तू एका दिवशी मी आता कसं बघतोय.
ये कॅच पकडा. हे आता दोघे दोघे गेलेत बघा, एक पपईसाठी एक पपई. कॅच करा का वान. हे बघा पपई काढतो बघा दोघे जण. ए दाखवा दाखवा दाखवा. हा, हे बघा मंडळी काढली बघा.
घे काढ कच्चा पण चाल.
काढा आता. ताईसाठी बघा मस्त पिकलेले पपई भेटले. आम्ही एवढ्या वेळेला येऊन गेलो, कच्चेवाले भेटले.
तुम्ही कोणाला देणार नाही, मी देणार नाही, मी एकटीसाठी ठेवणार आहे.
देऊ नका अजिबात.
हा
अजून पिकवा ना. चला बघा आजी भाऊ काय म्हणतात, ताईला तू एकटीच खा, कारण की पपई कोणालाच नको. हे बघा पपई कोणालाच नको. ताई तुम्ही खा दोन्ही पपई.
हे खिडकी बंद केलं का?
हा चला, हे बघा वाट बघते बघा, आम्ही चाललो घरी. ये ये इथं. हे बघा बाय बाय माव माव. बघा कशी बसले बघा. चला आता आम्ही निघालो घरी जायला मंडळी मस्त. आता उशीर होला आम्हाला बघा. चला निघालो आम्ही, बाय बाय. चला बघा मंडळी आता आम्ही निघालो. चलो चला गेट बंद करा. आता किती वर्षानंतर येणार परत? आता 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 तुम्ही आतमध्येच जा,
आम्ही राहतो इथंच.
तुम्ही इथं थांबा, आता येऊ नका घरी. हे बघा जा तुम्ही दोघं जण तिथंच राहा, जा दोघं जण. हा येऊ नका का, येऊ नका, आम्ही 1.5 वर्षानंतर तुम्हाला भेटायला येतो. चला
आता आता कधी येणार तुम्ही लोक?
चला आता आम्ही कधी येऊ तुम्हाला भेटायला?
डायरेक्ट पेमेंट झाल्यावर तुम्हाला डायरेक्ट पाठवून देऊ,
हा
पहिला चेक पाठवून द्या.
तुम्ही येऊच नका.
चला एंड करा, एंड करा ब्लॉग एंड करा.
बाय.
बाय.
आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, काहीतरी करा
चला
बाय.
करा इथं.
बाय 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 बाय. चलो आम्ही ब्लॉग एंड केलेला ताई आणि भाऊने, पण परत चालू करते कारण की आम्ही थांबलो इथे बघा चहा प्यायला. अमृत तुल्य चहा यांना ताई सणा चहा टेस्ट करून बघा एकदा, पिऊन बघा कसं लागतंय, तुम्हाला पण आवडेल.
नाही बघतो ना कसं लागते तो चहा.
मग परत सांगसाल इथं जेवायला.
तो चहावाला घरचे
हम्म
हा त्यांना आवडेल, 100% आवडेल त्यांना.
घरचे आहे घरचे आहे.
चहा पिवाला घरची या ना, ते ते इथं आहे ना, याला भिवंडीला जाताना रस्ता भिवंडीला.
तिथून इकडे येतील चहा प्यायला डायरेक्ट. इथे बघा आला चाय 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 चाय. गाडी चालू आहे ती आलो चा. हे बघा चहा आला, चहा चहा. हे बघा म्हणलं चहा आला, चाय पियेंगे.
आता चहाच सांगते.
हे बघा चाय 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 क्या तुम्ही
हे चाय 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 चाय, कुल्लरची चाय,
कुल्लड चाय.
मातीच्या भांड्यातला.
आता तुम्हाला ताई सांगतील पिऊन कसं लागतं चहा इकडचा टेस्ट सांगतील. आवडलं का कधी ते येतील फार्म हाऊस ना, मग हा स्टॉप घेतल्याशिवाय जाणार नाही. बघा पिऊन बघा, मग इकडेच येत जा.
हा मी मला गरम नाही जमत जास्ती,
आलो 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 आलो.
थंड थंड.
आता भाऊ गेला तिथं बघा चहा प्यायला आहे बघा. चाय ताईला बोललेली असंच या इकडं, इथं ते सुरू येते. हा हे बघा आवडला ना,
एकदम स्पेशल.
आता यांचा स्टॉप आहे का इथं नेक्स्ट टाइम?
मस्त.
आवडला का ताई?
हा, मग मस्त स्पेशल चाय, एकदम स्पेशल.
चल बघा, मी तर पित नाही, मला माहीतच नाही, पण वास तर भारी येते, सुगंध मस्त येते, विलायचीच येते एकदम.
मस्त.
हे बघा, चाय पियेंगे, चाय पियेंगे.
मस्का मस्का पाव.
हा. आवडला का चहा? आला आला आला. भाऊ, आवडला का चहा? हा, आवडला आवडला, सगळ्यांना आवडला. बघा, आता स्टॉप घेत जा इथं आल्या हो. बम बम बोले बघा, दाखवते तुम्हाला. हा बघा, बम बम बोले बघा या. हे बघा मंडळी, इथून तुम्हाला बम बम बोल दिसते बघा, मस्त. हा बघा, आता मी खूप मागे आहे इथे बघा. हा ना, इकडे काम चालू आहे असं पूर्ण, पण मी तुम्हाला इथून दाखवते. हे बघा, बम बम बोले.